नमस्कार, मी करगावचा हिरामन सरदार राठोड.
हा हिरामन भाऊ कुठे आहे? तुम्ही दिसत नाही,
हां हां मी कापड दुकानात सर्व्हिस करतो, पन्नास वर्ष झाले मला.
सांगा.
मी प्लॉट घेताना प्लॉट घेतला रोड टच, आता कापड दुकान टाकलं, रिटायरमेंटच्या व्यवस्थित कापड दुकान टाकलं आहे.
हा हो,
ज्या ज्या माणसांनी मला प्लॉट दिलं ते प्लॉट बांधून घेतलं मी, माझ्या दुकानासमोर तो उखरडा टाकतोय.
कोण आहे?
माझंच चुलत भाऊ आहे, पण त्यांनी मला रावण्या करून प्लॉट दिलं.
भाऊ बनके सगळ्यांनाच त्रास देते.
हां, आणि आता उकरडा टाकल्यामुळं मी ग्रामपंचायतमध्ये एक
कुठे आहे तुमचा उकरडा? ग्रामपंचायत कुठे आहे?
ग्रामपंचायत करगाव, इच्छापूर, तांडा नंबर तीन.
करगाव. आपला निलेश आहे का सरपंच तिथं?
हा, निलेश आहे. आणि ग्राम ग्रामसेवक पण ग्रामसेवक पण असं उडव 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 उत्तर देतोय.
आला आहे का निलेश? ग्रामसेवक कुठे? सांगतो मी दोन मिनिटं. ग्रामसेवक कुठे? ग्रामसेवक चव्हाण तुम्ही ना, तुम्ही यांचं बघा हे काय आहे, यांचं आप आपसात काय असेल त्यांना मदत करा.
हां, नंतर बोरसे साहेब, हां, गट विकास अधिकारींना पण मी हे दिलं होतं अर्ज, त्यांनी पण उत्तर दिलं नाही.
पुन्हा त्यांची त्यांनी माझ्याकडे तक्रार करायला नको. झालं ना आता, एकच प्रश्न होता ना, उत्तर संपलं. चला पुढचं कोण आहे संपवा.
असं ठीक.
कोण आहे
दादा इकडे दादा.
दादा नमस्कार.
सांगा.
माजी सैनिक हवालदार गणेश बाविस्कर, चितेगाव.
गणेश भाऊ बोला.
दादा, मी चार म्हणजे रिटायर होऊन मला पाच वर्ष झाले आणि मागच्या वर्षी एक शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला होता, अमृत जवान अभियान दोन हजार बावीस अंतर्गत, म्हणजे जवानांच्या ज्या काही समस्या असतील त्या तालुका लेवल आणि जिल्हा लेवलला सॉल्व्ह होण्यासाठी मी त्या अंतर्गत अर्ज केला होता माझ्या शेतीच्या वा- वादाविषयी.
हा हा
त्या अं- अर्जाच्या अंतर्गत मी आतापर्यंत ते अर्जच घेऊन फिरतोय, पण कोणी अहवाल सादर केला नाही.
असं आहे, प्रेमाने जग जिंकता येतं. तुम्ही तहसीलदारांकडे मागच्याही गेले होते, याही तहसीलदारांकडे गेले.
हो साहेब, मोरे साहेबांनी हेल्प केली, यांनी पण मदत केली.
ऐका ना, तुमची केस मला माहिती आहे, मी पुऱ्या गावाच्या सगळ्यांच्या माहिती ठेवतो. तुम्ही मोरे साहेबांशी वाद घातले,
नाही साहेब, मोरे साहेबांनी मदत केली. मोरे मोरे साहेबांशी वाद मी कधी घातला नाही.
ऐका ना, यांच्याशी यांच्याकडे गेले, पूर्ण ऐकून घेतले नाही, तंतन करून निघून गेले.
नाही साहेब, साहेबांनी मला ना त्या दिवशी मला रडू पण आलं. मी त्या ऑफिसमध्ये सरकार साहेब तहसीलदार साहेबांना रडलो का मी अगर मी देशाच्या सेवेसाठी, जमिनीसाठी, देशाच्या संरक्षणासाठी लढलो तर मी माझ्या स्वतःच्या जमिनीसाठी का लढू शकत नाही?
जाऊ द्या साहेब, चांगला माणूस आहे, त्यांना घ्या बोल. तुमची सेवा आम्ही सगळेजण करतो.
मला न्याय का भेटत नाही?
हे बघा दादा, आपलं बोलणं झालं, तुमच्या पत्नी पण तुमच्या सोबत होत्या, बरोबर?
हो साहेब,
मी तुम्हाला काय सांगितलं की जी काही तुमची अडचण आहे ती माझ्याकडनं सॉल्व्ह होण्यासारखी नाही आहे, बरोबर आहे?
हो साहेब.
मी तुम्हाला एकमेव वाक्य बोललो की समजा तुम्हाला जशी ऑर्डर टाईप करायची असेल तशी करून आणा तुम्ही, मी सही करतो म्हटलं. तर हे त्याच्यावर यांनी काही उत्तर दिलं नाही. आणि माझ्याकडनं दादा एकदम ऐका ऐका, मी भावनेच्या भरात काय बोललो तुम्हाला की पाहिजे तर वकिलाची फी मी देतो, तुम्ही ऑर्डर टाईप करून आणा, तुमचं डोकं चालत असेल तर, आणि मी सही करून देतो, कारण ते डोक्याच्या बाहेरचं आहे, माझ्या माझ्या अधिकारात नाही.
साहेब, आता मी ऑर्डर टाईप हो. हो. हो साहेब,
त्यावर तुम्ही काय बोलला, आम्ही काय एवढे गरीब आहेत का आमच्याकडे वकील लावायला पैसे नाही?
हो साहेब.
ते बघा, मी तालुक्याच्या जनतेचा सेवक आहे, लोकसेवक आहे, मी तुमच्याशी कधी वाईट वागणार नाही.
नाही सा हां हो साहेब, बोललो. हो साहेब.
तुम्ही पुन्हा या माझ्याकडे, पुन्हा चर्चा करा, मात्र असं रागारागात निघून नका जाऊ केबिनमधनं.
नाही साहेब. हो साहेब. नाही साहेब, मी मी गेलो नसतो, पण मला त्याचं रडू येत होतं म्हणून मी निघून आलो, कारण की मी जागा देशसेवेसाठी तेवीस वर्ष घालवली आणि माझ्या स्वतःच्या जमिनीसाठी मला एवढ्या.
हो जाऊ द्या, प्रेमाने जा. आता साहेबांनी केवढं डिटेल सांगितलं.
आणि साहेब, जमिनीमध्ये फक्त तीन जणांकडे अतिक्रमण निघतंय आणि त्या मोजणीसाठी मी दोन वर्ष फिरलो. दोन वर्षात मोजणी झाली,
मोजणी करा, नोंद घ्या.
झाली झाली
मोजणी झाली साहेब.
नाव काय तुमचं?
मोजणी झाली.
बावीसकर गणेश, चितेगाव.
गणेश भाऊंचं नाव नोंदवून घ्या. यांची मोजणी आणि तहसीलदार दोघं विषय संपवा.
मो मोजणी झाली साहेब, अहवाल सादर करत नाही.
बोला,
त्याच्यातून काही शेतकरी तयार होत आहेत साहेब, काही एका शेतकऱ्यामुळे त्रास होतो.
बस झालं, बस झालं, झालं, सांगितलं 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 सांगितलं.
झालं ना? एका मिनिटात संपवा नितीन दादा.
आदर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.